सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीचे सत्य शोधून काढण्यासाठी प्रियाने सायलीच्या ज्यूसमध्ये मिक्स केलेल्या दारूमुळे भलतेच घडून आता बेडरूममध्ये आलेल्या सायलीने अर्जुनला तिच्या प्रेमाची कबुली देऊन आता दारूच्या नशेमध्ये सायलीने आता अर्जुनसोबत प्रेमाच्या सर्व सीमा पार करून आता मोठ्या रोमांस केलेला असतो. आणि आता दारूच्या नशेमध्ये सायली ही झिंगझिंग झिंगाट होऊन अर्जुन सोला प्रेमाचा नजारा दाखवते. आणि आता प्रिया जे करायला गेली त्याचे परिणाम उलटेच होऊन करायला गेली एक आणि भलतेच होऊन आता सायली ही आता अर्जुनच्या खरोखर प्रेमात पडलेली असते. आपल्या मनातले प्रेम आता सायलीने नशेमध्ये बाहेर काढून आता अर्जुन समोर दाखवलेले असते. आणि आता सायलीच्या हट्टामुळे आता दोघेही एकमेकांच्या प्रेमात रंगून गेलेले असतात. आणि जोगतिनीचे शब्द खरे होऊन एक वर्षाच्या आत आता सुभेदारांच्या घरी पाळणा हलताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. दारूच्या नशेमध्ये आता बेडरूममध्ये जाताच अर्जुन आणि सायलीमध्ये अजून एक भयानक घटना घडताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्या घटनेनंतर आता अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये आता नेमकं काय होतं हे आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता 25 वर्ष आपल्या हॉटेलला कंप्लीट झाल्यामुळे विशू काकांनी पुन्हा एकदा आता त्यांच्या रिसॉर्टमध्ये पार्टी ठेवलेली असते आणि त्या पार्टीमध्ये आता अर्जुन आणि सायली आलेले असतात. तर अर्जुन सायली येताच आनंदाने विशू काका अर्जुन सायलीला डान्स करावयास सांगतात. तर आता प्रेमाच्या सर्व सीमा आणि मर्यादा राखून आता अर्जुनने सायलीसोबत डान्स केलेला असतो खरा. त्यावेळेस अर्जुनने सायलीचा मान सन्मानसुद्धा जपलेला असतो. आता सायली समोर आलेली असते की खरोखर नशिबाने आपल्याला अर्जुन सरांसारखे नवरा मिळाला, कारण अर्जुन सरांनी त्यांची मर्यादा कधीच ओलांडली नाही आणि आपला मान सन्मानही जपला. आणि हे फक्त अर्जुन सरच करू शकतात असे आता सायलीची खात्री झालेली असते. इकडे आता अर्जुन सायलीने डान्स करताच मात्र प्रियाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. प्रिया म्हणते, हे तर अजूनच रोमॅन्टिक झाले. तर आता सायली आणि अर्जुनचे मला सत्य बाहेर काढावेच लागेल. आणि असा विचार करून आता प्रियाने जॉनला बोलावून आता ज्यूसमध्ये ड्रिंक्स ओतलेली असते आणि तो ज्यूसचा ग्लास आता सायलीला प्यावायस दिलेला असतो. तर आता सायली तिला तहान लागली असल्यामुळे पटकन तो ज्यूस पिऊन टाकते, पण त्यामध्ये दारू असल्यामुळे सायलीला आता नशा चढते. याने सायलीला आता अजून एक दारूचा ग्लास दिलेला असतो आणि तोही सायलीने पटकन घेतलेला असतो. त्यामुळे आता सायली ही खूप नशेमध्ये असताना अर्जुन तिथे येतो. तर आता सायली अर्जुन आणि बाकीच्या लोकांसोबत आता विचित्र बिहेवियर करू लागते. सायली आता काही ऐकण्यासाठी तयारच नसते. अर्जुनचे तर का सायली काहीच ऐकत नसते. मला इथेच जेवायचं आणि इथेच बसायचं असे आता सायलीने हट्ट धरलेला असतो. त्यानंतर आता सायली अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आज मला तुमच्यावरचा विश्वास अगदी पक्का झाला सर, आणि आता आपल्या नात्यामध्ये मी कोणताही तुमच्यावरती विश्वास ठेवू शकते आणि आता खरंच मला मनापासून तुमच्यावरती प्रेम झाले आहे. ते ऐकताच आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. प्रियाच्या पायाखालची तर जमीनच सरकलेली असते आणि विशुकाकाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. सायली म्हणते की अर्जुन सर, एकाच विश्वासाने आज तुम्ही नवीन नाते तयार केले आहे आणि आपल्या या नात्याला आजपासून मी आता नवीन नाव देणार आहे. ते ऐकून आता प्रियाच्या तर पायाखालची जमीन सरकून प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अर्जुन सायलीला म्हणतो की बायको, तुम्ही तर प्रेमामध्ये अगदी वेडा झालात, तर चला आपण बेडरूममध्ये जाऊ. तर आता अर्जुन हा बळच सायलीला तेथून घेऊन जाऊ लागतो. तर सायली ही बाहेर रस्त्यावरती येते, पण सायली काही या ऐकायला तयारच नसते आणि रस्त्याने आता सायली ही नाचत असते आणि अर्जुन आता सायली मागे चालत असतो. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण सायली ही तिच्याच आनंदामध्ये एकदमच मग्न झालेली असते. त्यानंतर आता अर्जुन अखेरीस सायलीला बेडरूममध्ये घेऊन येतो. त्यानंतर आता सायली म्हणते की सर, तुम्ही माझ्या मधुभाऊला लवकरात लवकर सोडवा. त्या प्रियामुळे माझे मधुभाऊ अटकले, पण मला खात्री आहे की तुम्ही माझ्या मधुभाऊची लवकरच सुटका करताल. तर आता हळव्या सायलीला बघून आता लगेचच अर्जुन हा सायलीच्या डोळ्यात बघतो. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही काही काळजी करू नका, मधुभाऊंना मी लवकरात लवकर सोडवील. आता सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि आनंदाने सायली हात पुढे करत अर्जुनला म्हणते की आजपासून आपले नवीन मैत्रीचे नाते तयार झाले आहे सर. तेव्हा अर्जुन म्हणतो की मग आपल्यामध्ये अगोदर मैत्री नव्हती का? तर सायली म्हणते की विश्वासाने मी हे मैत्रीचे एक वेगळे नाते तयार केलेले आहे आणि मला माहिती आहे की तुम्ही शेवटपर्यंत आपले लग्न जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असले तरी मैत्रीचे हे नाते शेवटपर्यंत टिकवाल, कारण नात्यांचा सुद्धा तुम्ही आता आदर करायला लागला आहे सर. तर आता अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि आता अर्जुन आणि सायली तिच्या बेडरूममध्ये तर आलेले असतात, पण तन्वीच्या हातात मात्र एकही पुरावा लागलेला नसतो. इकडे आता सायली ही तिच्या मनातले प्रेम आता अर्जुनसमोर व्यक्त करत असते, तेव्हा अर्जुनला आता सायलीच्या प्रेमाची खात्री झालेली असते. अर्जुन म्हणतो की जसे मी आता सायलीवरती प्रेम करू लागलो तसेच आता सायलीसुद्धा माझ्यावरती प्रेम करायला लागल्यात. व आता चैतन्यने मला जे सांगितले होते तेच आता खरे झाल्याचे अर्जुनच्या मनाची खात्री झालेली असते. अर्जुन विचार करतो की सायली आज दारू पेल्या ते एका अर्थाने चांगलेच झाले, कारण जर त्या ड्रिंक्स त्यांनी केले नसते तर त्यांच्या मनातल्या भावना त्यांनी कधी माझ्यासमोर बाहेर आणल्याच नसत्या. असे आता लक्षात येऊन अर्जुन सुद्धा खूप खुश झालेला असतो. इकडे आता बेडरूममध्ये सायली ही कॉटवरती पडलेली असते. सायलीचा तोल जात असतो तेव्हा अर्जुन आता सायलीला झोपवतो, पण सायली बोलतच असते आणि मनातल्या प्रेमाच्या भावना अर्जुनला सांगत असते. त्यानंतर आता सायली म्हणते की सर, पहिल्यांदा ज्यावेळेस आपण भेटलो होतो, जेव्हा मी तुमच्या घरी आले होते त्यावेळेस तुमचा प्रेम, नाती, लग्न यावरती अजिबात विश्वास नव्हता, पण मला वाटतंय की आता तुमचा प्रेमावरती, देवावरती, नातीवरती विश्वास बसलाय, कारण तुम्ही मंदिरातसुद्धा त्या दिवशी आले, तुम्ही कधी मंदिरात जात नाही. तर आता प्रत्येक भावना आता सायली ही अर्जुनसोबत व्यक्त करत असते आणि म्हणते की सर, माझ्या स्वप्नातला सुद्धा माझा खरा नवरा मला असा पाहिजे जो नाती जपतो, त्याचा प्रेमावरती विश्वास आहे, त्याचा देवावरती विश्वास आहे आणि असाच मला नवरा पाहिजे, अगदी तुमच्यासारखा. तेव्हा आता अर्जुन एकदमच खुश झालेला असतो आणि सायलीने तिच्या प्रेमाचा आता अर्जुनसोबत तुलना करून इजहार केलेला असतो. तर आता अर्जुन आता विचार करतो की आपण जसे सायलीवरती प्रेम करतो तसे सायलीसुद्धा आपल्यावरती आता प्रेम करायला लागल्यात आणि त्याच वेळेस आता सायली ही डोळा लागून झोपायला लागते. पण आता सायलीने अर्जुनचा शर्ट घट्ट पकडलेला असतो आणि आता अर्जुनला तिथून हलता येत नसते आणि सायली ही झोपी गेलेली असते. आणि त्याच ठिकाणी आता अर्जुन हा सायलीसोबत प्रेमाने एकत्र झोपलेला असतो आणि सायली आता अर्जुनच्या मिठीत आलेली असते. दोघेही आता प्रेमाने एकत्र आलेले असतात. तर आता सायली ही एकदमच अर्जुनच्या मांडीवरती झोपलेली असते, तर अर्जुन हलतही नसतो. तर आता सायलीने तिच्या मनातील भावना अर्जुनसोबत व्यक्त केलेल्या असतात आणि आता नशा उतरताच अर्जुनसुद्धा त्याच्या मनातील भावना कशा सायलीसमोर व्यक्त करतो आणि दोघेही प्रेमाने एकत्र येऊन विश्वासाचे आणि प्रेमाचे एक नवीन नाते तयार करून आता कल्पनाचा हनीमून सक्सेसफुल होत अर्जुन आणि सायली प्रेमाने एकत्र येत कसे बाळाची तयारी करतात आणि जोगतिनीचे शब्द कसे खरे होतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.